नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण खमंग कुरकुरीत अळूच्या पानाची वडी ही recipe बघणार आहोत. अगदी साधी सोपी recipe आहे, झटपट होते. तर इथे बघा, मी आधीच हे बॅटर बनवून घेतलं आहे, जे की आपण नेहमी बनवत असतो ते. यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, जिरंपूड, लाल तिखट, हळद, मीठ. याचा आपण पाणी टाकून असं घट्टसर बॅटर बनवून घेतलं आहे. आणि थोडंसं चिंच गूळसुद्धा टाकायचं आहे, त्याने छान अशी आंबट गोड चव येते. तुम्हाला आवडत असल्यास आलं लसूण पेस्ट देखील टाकू शकता, थोडीशी कोथिंबीरही टाका. आणि ती आपण हे पेस्ट जी बनवलेली आहे ते अळूच्या पानाला लावून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, अशा पद्धतीचे पानं ठेवायचे आहेत. आधी मी स्वच्छ धुवून घेतले पानं आणि नंतर त्यावरती बॅटर लावत आहे. तर व्यवस्थित असं हे बॅटर लावून घ्यायचं आहे या पानांना. आणि एक वेळेला आपण चार ते पानाचा रोल बनवू शकतो किंवा त्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. जर छोटे असतील पानं तर जास्त घ्या. इथे मी चार ते पाच पानाचा असा हा रोल बनवत आहे. आणि असे थोडेसे फोल्ड करून घ्यायचे साईडला, म्हणजे रोल आपला छान तयार होतो बघा. वरून सुद्धा पेस्ट लावून घ्यायची थोडी थोडी. अशा पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे. जर साईडच्या कडासुद्धा आपण याच्या फोल्ड करून रोल बनवू शकतो, म्हणजे रोल छोटाही होतो आणि चाळणीमध्ये व्यवस्थित आपल्याला वाफवून घेता येतो. आता इथे हा रोल जो बनवलेला आहे मी तो चाळणीमध्ये बसणार नाही, कारण हा थोडा मोठा झालेला आहे. तर आपण काय करणार आहोत, हा मध्ये असा कट करून घेणार आहोत आणि नंतर वाफवायला ठेवणार आहोत. तर कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकायची आणि त्यावर स्टँड ठेवून ही चाळणी ठेवायची आहे आणि वरून झाकण लावून दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायचं. नंतर थंड झाल्या की ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या कट करून झाल्या की आपण तळून घेणार आहोत. त्यापूर्वी तेल गरम करायला ठेवणार आहे मी आणि छान कडकडीत गरम करून घ्यायचं तेल. वड्या कट करून झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण एक एक करून अशा तेलामध्ये सोडून छान कुरकुरीत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
मस्त अशा ह्या चटपटीत आंबट गोड चवीच्या अळूवड्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा आणि साध्या सोप्या कमी साहित्याच्या रेसिपीसह. तर इथे बघा आपल्या ह्या वड्या तळून तयार झाल्या आहेत, अगदी कुरकुरीत झाल्या आहेत मस्त. आपण त्या टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीच्या.